नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण अतिशय महत्वाच्या अशा विषयावरती चर्चा करणार आहोत, कारण की आज आपले स्टुडिओमध्ये हरिभक्त पारायण राजश्री ताई कडलग ह्या आलेला आहे आणि त्यांना इथं आमंत्रित करण्याचं एकच महत्वाचं कारण म्हणजे त्यांना आता एक पुरस्कार जाहीर झाला की ज्या पुरस्कार त्यांना मिळाला आहे तो पुरस्कार म्हणजे राजमाता जिजाऊ रत्न पुरस्कार त्यांना मिळाला आहे. पुणे येथे मेनका गांधी यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार भेटला आणि अतिशय अभिमानाची गोष्ट आपल्या नगरसाठी. त्या इथं आले, मी त्यांचं स्वागत करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
ताई, एक कीर्तनाची आवड तुम्हाला कधी लागली, कशी लागली?
माझे वडील कीर्तनकार असल्यामुळं वयाच्या सातव्या वर्षीपासून कथा कीर्तनाला सुरुवात झाली. आता बाबांमुळेच सगळं काही शिक्षण, कथेचं, कीर्तनाचं, प्रवचनाचं किंवा आध्यात्मिक क्षेत्रातलं हे सर्व त्यांच्यामुळेच झालं. त्यामुळं त्यांच्यामुळं फार मोठं मार्गदर्शन मला मिळालं.
तुम्हाला तुम्ही कीर्तन हे असता दुसरीत असताना पहिलं कीर्तन केलं तर त्यावेळेस म्हणजे काय असेल, आता त्यावेळेस मुलाला आपण धडे जर का त्याच्यात कविता म्हणायला लावली तर ते घाबरतात, पण तुम्ही कीर्तन जेव्हा केलं तेव्हा मनामध्ये काय अशी भीती भीती नव्हती का?
नाही, अजिबात नाही. कारण लहानपणापासून बाबांसोबत असल्यामुळं त्यांनी जसं म्हणजे जन्म झालाय तसंच काही ना काहीतरी नवीन श्लोक शिकवणे किंवा मग शुभम करोती म्हणा, अभंग म्हणा, गायन म्हणा, वादन म्हणा, या पद्धतीचं शिक्षण लहानपणापासून दिलंय. त्यामुळं कधी अशी समाजाची कधी भीती वाटली नाही की आता हे काय होईल. आणि चुकतो तो माणूस हे त्यांनी लहानपणापासून मनावरती बिंबवलेलं, त्यामुळं काही अशी भीती वगैरे मनामध्ये नव्हती, परंतु आनंद वाटत होता जास्त.
राजेश्रीताई बारा ते तेरा वर्षापासून कीर्तन करतात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सातव्या वय त्यांनी पहिलं कीर्तन केलं. ताई, मला एक सांगा, आता जो पुरस्कार तुम्हाला भेटला त्या पुरस्कारासाठी काय तुम्ही नाव वगैरे दिलं होतं का, कसा म्हणजे जाहीर झाला तो पुरस्कार?
नाही, पुरस्कारासाठी कुठलेही नाव वगैरे किंवा कुठलीही फाईल आपण दिलेली नाही. ज्या वेळेला आपण कार्य करतो त्यावेळेला कुठे ना कुठेतरी चांगल्या कार्याची नोंद आपली झालेली असते. मग हीच नोंद त्यांच्यापर्यंत गेली, कशी गेली ती काही सांगता येत नाही. परंतु अचानक एक जानेवारीला कॉल आला की आम्ही तुम्हाला आमच्या संस्थेअंतर्गत जो काही कार्यक्रम होतोय, राष्ट्रीय वन्यजीव परिषद किंवा कर्तव्य परिषद जी आहे त्याच्या अंतर्गत जो आम्ही तुम्हाला पुरस्कार देतो तो, तो तुम्ही स्वीकारताल का? मी सहज म्हटलं हो स्वीकारेल, कारण माझ्या बाबांनी सांगितलं कुठलाही पुरस्कार हा छोटा किंवा मोठा नसतो.
त्याचं कारण आपलं नाव जर समोरचे घेतायत तर आपल्याविषयी त्यांना काहीतरी आदर आहे, आपल्याविषयी काहीतरी त्यांचं प्रेम आहे, त्यामुळे ते आपलं नाव घेतायत. मी सहज म्हटलं हो घेईल, काही अडचण नाही. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की हा पुरस्कार श्रीमती मेनका गांधीजी, त्यानंतर गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा साहेब यांच्या हस्ते तुम्हाला देण्यात येणार आहे. फार आनंद वाटला आणि त्यांनी माझ्या कार्याची दखल घेतली. social media च्या माध्यमातून म्हणा किंवा कथा, कीर्तन, प्रवचन ते ऐकण्याच्या माध्यमातून म्हणा, फार आनंद वाटला त्या संदर्भात.
तुम्ही रामायण पण हे करतात, रामायण महाभारत ते पण घेतात, कसं म्हणजे किती दिवस चालतं ते आणि त्याचे कसे म्हणजे कुठं कुठं आलं आतापर्यंत तुमचं हे प्रवचन वगैरे?
हो, रामायण कथा, भागवत कथा, शिवपुराण कथा, संत चरित्र कथा हे काही सप्ते वगैरे असतात, सप्त्यांमध्ये चालतात. त्यानंतर कुणाचं पुण्यस्मरण असेल, वर्षश्राद्ध असेल, त्या निमित्ताने सात दिवसाची आपली कथा असते आणि त्या कथेच्या माध्यमातून आपण प्रबोधन तर करतोच, कथाही अध्यात्मही सांगतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माणसाने जन्माला आल्यानंतर कसं वागायला पाहिजे याचे काहीतरी विशेष धडे देतो. ते सप्त्यामध्ये एखाद्या वर्षश्राद्ध असेल त्याच्या निमित्ताने आपण ते कार्यक्रम करतो.
ताई, आता तुमचं वय काय असेल
माझं वय एकवीस वर्ष आहे सध्या.
आणि त्यात तुम्ही बारा ते तेरा वर्ष कीर्तन करता?
हो,
मला एक सांगा, आतापर्यंत किती कीर्तन झाले तुमचे, किती प्रवचन झाले?
आता भरपूर कीर्तन, भरपूर प्रवचन झाले, किती झाले ते अजून मोजले नाहीत.
तुम्हाला गोसेविका आणि विधी तज्ञ हा पुरस्कार भेटला, तर गोसेविका तुमचं कुठं हे कार्य चालू आहे तुमचं?
आता गोसेविका हे जे कार्य आहे ना, गोसेविका माझ्या नावावरती कुठली गोसेविक म्हणजे गोशाळा वगैरे अशी कुठली रजिस्टर नाही, कुठल्याही रजिस्टर संस्थेला मी कुठलं कार्य करत नाही. पण मी असं कार्य करते की ज्या ठिकाणी गायी आहेत त्या ठिकाणी त्यांचं संवर्धन करणे किंवा मग त्या गायीविषयी काहीतरी कळवळा आपल्या मनामध्ये आहे. आपण फक्त आतापर्यंत ऐकतो की गायीमध्ये तेहतीस कोटी देव आहेत, तेहतीस कोटी देवतांचे स्थान आहे, परंतु एवढंच नाही तर गायीमध्ये संपूर्ण ब्रह्मांड वसलेलं आहे आणि तिच्यामुळेच आपण आता जिवंत आहोत. गाय वाचली तर देश वाचेल, गाय वाचली तर माणूस वाचेल आणि माणूस वाचला तर देश वाचेल. त्यासाठी वेगवेगळ्या ज्या गोशाळा असतात किंवा मग ज्या रस्त्यावरती भटक्या ज्या गायी असतात किंवा मग गावोगावीमध्ये जाऊन कथा, कीर्तन, प्रवचन याच्या माध्यमातून आपण गायीला का वाचवावं किंवा गाय आपल्यासाठी किती महत्वाची आहे याचं वर्णन करून, याचं प्रबोधन करून, याचं विश्लेषण करून त्यांच्या मनामध्ये गायीच्या संदर्भामध्ये कळवळा व्यक्त करून प्रत्येक घरामध्ये एक तरी आपली देशी गाय, गावरान गाय असली पाहिजे अशा पद्धतीचं प्रबोधन त्यांना करते आणि त्यामुळेच त्यांनी या कार्याची दखल घेतली असावी असं वाटतंय.
निश्चितच अतिशय सुंदर असं तुमचं कार्य चालू आहे आणि त्याची दखल त्यांनी घेतली आणि त्याचा पुरस्कार भेटला. आणि हा अभिमानाची गोष्ट म्हणजे ही आपल्या नगर जिल्ह्याची ही कन्या आहे, म्हणजे अहिल्यानगरची कन्या आणि तिला पुरस्कार भेटल्यामुळे निश्चितच आपल्याला अभिमान वाटतो. पण ताई मला एक सांगा की काही काही विषय अनेक हे चालू आहे की आपल्या इथं आता महाराष्ट्रामध्ये म्हणजे हे पण केलं, राजमाता पण केलेलं आहे आणि गाईला म्हणजे एक दर्जा दिलेला आहे. तर तुम्ही लोकांना काय सांगणार की काय काय केलं पाहिजे नाही का निश्चित म्हणजे याच्या गाईसाठी काय केलं पाहिजे?
गाईसाठी सर्वात महत्वाचं म्हणजे गाईचं जो जेवण आहे, म्हणजे तिचा जो काही चारा पाणी आहे तिची एकदम काळजी घेतली पाहिजे. गाईला जे आपण इंजेक्शन देतो किंवा जे आपण त्याची गरजच पडली नाही पाहिजे. त्याचं कारण गाय जेवढी फिरेल, गाय जेवढी खाईल, गाय जेवढी तंदुरुस्त राहील तेवढा माणूस तंदुरुस्त राहील. तिच्यामधून जे दूध येणार आहे किंवा त्या दुधाने जे आपल्याला पोचणार आहे, म्हणजे वासरू फक्त तांब्या दोन तांबे एवढंच दूध पितं, पण तिचं उरलेलं सगळं दूध हा माणूस घेतोय. तर त्यामुळं गाईला जर वाचवायचं असेल ना तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिचा जो घास राहील तो तिच्या शेणापासूनच तयार झालेल्या खतामध्ये तयार झाला पाहिजे. त्या घासाला, त्या जमिनीला कुठलंही पेस्टिसाइड वगैरे वापरता कामा नये. म्हणजे शेण खतातूनच एक तयार झालेला जर घास असेल तर तो सुद्धा तिच्या जीवालाही चांगला आहे आणि तिच्यातून उत्पन्न होणाऱ्या दुधाला आपल्या जीवालाही चांगला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं हे करत असताना त्याच्यामध्ये असणारे काही पेंड असेल, सरकी पेंड असेल किंवा वालीस असेल किंवा जे काही आपण कुट्टी देत असू ही योग्य प्रमाणात आणि वेळच्या वेळी दिली पाहिजे. गाईचं एक महत्व आतापर्यंत जेवढी मी गाईची सेवा केली त्याच्यातून मला एक असं जाणवलं की गाईच्या खाली जेवढी स्वच्छता ठेवू तेवढी स्वच्छता आरोग्याला हितकारक आणि तेवढी स्वच्छता तिच्याही आणि आपल्याही दोघांच्या आरोग्याला हितकारक. सगळ्यात महत्वाचं गोठा स्वच्छ असला पाहिजे. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तिचं जे जेवण आहे, तिचं जे खाणं पिणं आहे ते एकदम वेळ ते वेळ पाहिजे. मोजकं असलं ना गाईला तरी चालतं, परंतु त्या मोजकं वेळ तू वेळ पाहिजे, म्हणजे असं कमी जास्त नाही पाहिजे. किंवा अं, सगळ्यात महत्वाचं तिचं जे फिरणं आहे ते सुद्धा एक व्यवस्थित पाहिजे. गाय जेवढी फिरेल, जेवढे तिचे पाय मोकळे राहतील तेवढी तिचं आरोग्य सुंदर राहील, हे एक वाटतं मनाला.
येणाऱ्या काळामध्ये काय असं विचार आहे गोशाळा वगैरे काढायचा तुमचा?
तसा विचार आहे गोशाळा वगैरे काढण्याचा, परंतु जेवढ्या काही आत्ता गोशाळा आहेत त्या गोशाळांचं जे काही संवर्धन आहे किंवा त्या मध्ये असणाऱ्या ज्या काही गायी आहेत त्यांचं संवर्धन आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे असं वाटतंय. आता ते जर व्यवस्थित होत असेल तर मग आपण पुढे पाऊल उचलू शकतो.
निश्चितच तुम्हाला आता राजमाता जे पुरस्कार द्यायला आला त्याविषयी काय वाटतं थोडक्यामध्ये सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे येणाऱ्या काळामध्ये काय भविष्यामध्ये तुमचं व्हिजन आहे नाही का ह्या क्षेत्रामध्ये?
राजमाता जिजाऊ रत्न पुरस्कार प्राप्त झाल्यामुळे फार आनंद झाला. त्याचं कारण अखिल महाराष्ट्राची माता आहे राजमाता जिजाऊ, आणि त्यांचा एक रत्न म्हणून म्हणजे लिहिताना त्यांनी मानपत्रिकेमध्ये असं लिहिलंय की तुमच्या कार्यामुळे नवयुवतींसाठी किंवा नवयुवांना काहीतरी प्रबोधन मिळेल, काहीतरी त्यांच्यावरती इम्पॅक्ट होईल तुमच्या कार्याचा आणि ते सुद्धा प्रोत्साहित होतील कार्य करण्यासाठी. याचा फार आनंद वाटतोय. आपल्या कार्याची दखल कोणी घेऊ न घेऊ, भगवंत शंभर टक्के घेतो, हे फार आनंद वाटतं. त्याचमुळे त्यांच्या नावाने आपल्याला हा पुरस्कार मिळतोय. हा पुरस्कार मिळण्यापाठीमागे सगळ्यांचंच योगदान, त्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे माझे वडील हरिभक्तपरायण प्रेममूर्ती राजेंद्र महाराज कडलग यांचं आहे. कारण कसं आहे, मी कायम कीर्तनामध्ये, प्रवचनामध्ये, कथेमध्ये किंवा कुठल्याही व्याख्यानामध्ये सांगत असते की आपण आपल्या माणसाला मोठं करा, आपण आपोआपच मोठं होतोय. आपल्याला वेगळं काही करायची गरज पडत नाही. आपण आपल्याला मोठं केलं आपल्या माणसाला तर आपण होणारच आहे मोठं. त्यामुळे त्यांनी मला जे काही स्थान दिलंय किंवा त्यांच्यामुळे जे काही माझ्या आयुष्यामध्ये परिवर्तन झालंय, आता या जागेवरती जे काही आहे हे सगळं त्यांच्यामुळेच आहे. हेच एक अजून एक सांगावं वाटतं की आपल्या मुलांमध्ये कुठले सुप्त गुण आहेत हे आई वडिलांना बरोबर माहिती असतात. ते ओळखून जर त्यांच्यामध्ये जर कार्य केलं, त्या क्षेत्रामध्ये जर त्यांना टाकलं ना, तर आपल्याला आपली मुलं तर मोठी होतीनच, त्यांच्याबरोबर आपणही मोठे होऊ आणि आपल्या मुलांकडे पाहून दुसऱ्याचे लेकरं काय ना आपले लेकरं काय सारखेच आहेत, ते सुद्धा मोठे होतील. त्यामुळे आनंद वाटतो फार.
निश्चित आपले जे वडील आहे ह.भ.प. राजेंद्र महाराज, ते पहिले पीएचडी केलेले महाराष्ट्राचे कीर्तनकार आहे, त्याविषयी काय सांगतात?
त्यांनी महाराष्ट्रामध्ये प्रथम पदवीधर कीर्तनकार म्हणजे भारती विद्यापीठाने कीर्तनाची पदवी म्हणजे जशी आपली B A, B Com, L L B वगैरे अशी जी पदवी आहे तशी त्यांनी कीर्तनाची पदवी, कीर्तनामध्ये बी ए असं त्यांनी पदवी प्रदान केलेली आहे. आणि ही पदवी त्यांनी भारती विद्यापीठातून घेतली. चार वर्षाचा तो डिग्री कोर्स आहे. आता काय आहे, तुम्ही डॉक्टर आहात ना तर मग सर्टिफिकेट दाखवा, तुम्ही वकील आहेत ना मग सर्टिफिकेट दाखवा, तसंच तुम्ही कीर्तनकार आहे, तुम्ही समाजाला एक नवीन दिशा द्यायचं कार्य करतायत, परंतु मग सर्टिफिकेट दाखवा ना, लिहिणारं पाहिजे ना काहीतरी. त्याच्यासाठी हे अतिशय सुंदर डिग्री आहे. आणि पहिल्या दहा मध्ये महाराष्ट्रामधून टोटल पहिल्या दहा विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलं होतं, त्या पहिल्या दहा विद्यार्थ्यांमध्ये त्यांचं नाव आहे. आणि मला अजून सांगायला आनंद वाटेल की पहिल्या दहा मध्ये त्यांचं नाव एक नंबरला आहे, म्हणून महाराष्ट्रात प्रथम पदवीधर कीर्तनकार.
क्या बात आहे, एकदम भारी. आणि ताई, ताईचं सुद्धा शिक्षण एल एल बी चालू आहे सध्या ताईचे. ताई कीर्तन म्हणजे धर्माचं तर हे करतात आहे, प्रसार करतात आहे, परंतु एक वकील म्हणून सुद्धा ते आता आपल्याला बघायला भेटतील. ताई, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा NAGARSANGHARSH news तर्फे. आणि अतिशय आनंद वाटला आज त्यांच्याशी चर्चा करून, कारण की आपण पाहिलं की एक अ, अतिशय कमी वयामध्ये त्यांनी कीर्तन सुरुवात केली.
धन्यवाद.
सात वर्षाचे असताना त्यांनी पहिले कीर्तन केलं दुसरीमध्ये असताना, आणि आज जर आपण बघितलं तर बारा तेरा वर्ष आलं ते कीर्तन करतात ते आणि अतिशय चांगले असे कीर्तन करतात. एवढंच नाही तर ते रामायण असेल, रामायण कथा, महाभारत कथा, अशा त्यांच्या कथा चालू आहे अ, वेगवेगळ्या गावामध्ये. अनेक गावामध्ये त्यांना त्यांना बोललं जातं, त्या सप्ताहामध्ये बोललं जातं, ते जातं. आणि त्याच ह्याची अ, ह्यांनी अ, अ, हे घेतली, अ, दखल घेतली आणि त्यांना राजमाता हा अतिशय मानाचा असा पुरस्कार देण्यात आला. अ, कुठे जाऊ नका, पात्रा NAGARSANGHARSH news चोवीस तास. नमस्कार.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.